SANGLI MAHANAGAR MARATHI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. तासगाव शहरातील सरकारी जागेत महिलांना गाळे देणार. तासगाव पंचायत समितीच्या बचत भवनमध्ये तालुक्यातील स्वयंसहायता गटातील महिलांसोबत सरपंच परिषदेचे जिल्हाध्यक्ष प्रदीप माने यांनी संवाद केला. माने म्हणाले, लवकरच अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांना भेटून तासगाव शहरातील सरकारी जागेत दुकानगाळे उपलब्ध करून देण्यासाठी भाग पाडू. तासगाव शहरात स्वयंसहायता गटातील महिलांनी तयार केलेल्या वस्तू व पदार्थ विक्रीसाठी प्रदर्शनाचे आयोजन करण्याबाबतची माहिती दिली. यावेळी पंचायत समितीचे अधिकारी व सरपंच परिषदेचे उपस्थित होते. SM Marathi news Sangli संपादक प्रकाश लोंढे.
सर्वांना नमस्कार. आपण सगळे तासगावात आले आहे. तर आज अखिल भारतीय सरपंच परिषदेची आमची सरपंचाची मिटिंग आहे. विषय असा आहे की येत्या 29 जुलै 2024ला म्हणजे सोमवारी 11 ते 4:30 या वेळेत अखिल भारतीय सरपंच परिषदेवतीनं जिल्हा मेळावा घेत आहे, एक दिवसी कार्यशाळा. आणि जिल्ह्यातले सगळे सरपंच, उपसरपंच, सदस्य या कार्यक्रमात येणार आहेत. आणि याचं उद्घाटन आहे आपल्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोंडगे साहेब. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे डेप्युटी सीओ पण त्या ठिकाणी असणार आहेत. जलजीवन मिशन योजना त्याची माहिती देणार आहेत, रोजगार योजना असेल, त्याचबरोबर महसूलची आपले खान साहेब आहेत आणि जिल्हा पोलीस प्रमुख समारोपाच्या कार्यक्रमात येणार आहेत. थोडक्यात गावगाड्यात काम करणाऱ्या सरपंच, उपसरपंच, सदस्यांना गावातल्या समस्या काय आहेत हा परिसंवाद झाला पाहिजे, त्यांचे प्रश्न आणि अधिकाऱ्यांची उत्तर. त्या अनुषंगाने आज बचत गटाचं काम मोठं चालू आहे, स्वयंसहायता गट, बरोबर. तर आज आपल्या मिटिंग होत आहेत, काही फायनान्स करतायत, तुम्ही प्रॉडक्ट तयार करतात, हे तयार केले.